तुझा सुद्धा माझ्यावर विश्वास नाही काय आहे?
नाही हो, विश्वास आहे ना, पण आम्हा बायकांना कुठं कळतं हे शिक्षण काय, ते नोकरी काय. तर लोक कधी कधी असं म्हणतात की किती पैसा भरून शिक्षण घेऊन कधी कधी नोकरी लागत नाही. त्याचीच मला भीती वाटते, बाकी काही नाही हो.
वहिनी, समजा मला नोकरी नाही लागली तरी मी एखाद्या खेडेगावात सुद्धा माझा दवाखाना मी उभारून नाही का पैसा कमवू शकतो.
खरंच ना?
खरंच वहिनी.
मग ठीक आहे ना.
आणि एकदा जर आहे ना दवाखाना उभा झाला ना, तर आपल्याला ही गरिबी नाही दिसणार. आपण पण खूप श्रीमंत होणार. आपल्या मोनू बाळाला सुद्धा खूप शिकवायचं, तिला सुद्धा आहे ना, तिला सुद्धा एक काहीतरी चांगलं पदावर पोहोचवायचं.
चला.
आणि वहिनी, तुझी तब्येत बरोबर नाही ना?
नाही.
तुझं पण आहे ना इलाज चांगल्या दवाखान्यात नेऊन मी करेन.
अरे, मला काय झालं?
नाही पण वहिनी, दादानी पत्रात तसं लिहिलं होतं ना.
नाही, मला काहीच नाही. मी अगदी चांगली आहे.
बरं, चल वहिनी.
चला.
तुझ्या हातचं नाही का जेवण पण खूपच दिवस झाले का मी खालो नाही.
हो ना?
चला.
परी वन वन फिरतो. जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष, जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष. सुख दुःखाची होईन सावली, सुख दुःखाची होईन सावली. या परी वन वन फिरतो, या परी वन वन फिरतो.
जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष, जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष, जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष, जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष. जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष, जीवन हे संघर्ष माणसा, जीवन हे संघर्ष.
हे बघ, अगं मला काम मिळालंय. अगं ए लक्ष्मी, हे बघ, अगं मला पाटलाच्या घरी काम मिळालंय. अगं कसे 200-400 रुपये येतील ना, ती आपली बंद पडलेली चूल आहे ना, अगं ती पेटायला लागेल. तेव्हा लक्ष्मी, मला जावंच लागेल ग.
जरा लवकर या.
येतोय लक्ष्मी.
हो, चल मग. आता तू थकून आलीस ना, थोडा आराम कर. मी स्वयंपाकाचं बघते हा.
ठीक आहे.
कसं रे? अरे, तुला माझा नवरा केल्याशिवाय सोडणार नाही मी आणि खरं डगले आल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेव राजेश.
हा बाई, तुले एवढा मोठा गाजर कोठला मिळाला?
काय?
आंबट खावा वाटते, गाजर कोठला भेटला म्हणलं?
गाजर आंबट राहते का?
आ?
गोड खाली म्हणूनच असा झाला ना, आता आंबटवर आला. हा, चला आता सोनोग्राफी करतो.
हा?
हो.
चला ना.
चला.
अहो.
हा.
तोंडपोळे. या.
या.